नवीन घडामोडी पाहण्यासाठी आपल्या baramati zatka या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा व बेल आयकॉन दाबा, म्हणजे ताज्या घडामोडी आपणापर्यंत पोहोचतील.
faltan-koregav विधानसभा मतदारसंघात अतिवृष्टी व पूर परिस्थितीमुळे जनजीवन विस्कळीत झाले होते. पावसाच्या पाण्याने अनेक ठिकाणचे रस्ते, पूल व घरांची पडझड तसेच शेतीच्या पिकांचे नुकसान झाले होते. सदरच्या वेळी नुकसानग्रस्त भागातील लोकांच्या भेटीगाठी घेऊन दिलासा देण्याचे काम माढा लोकसभेचे कार्यतत्पर व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर, faltan-koregav विधानसभा मतदारसंघाचे विद्यमान aamdar sachin patil व कार्यकर्ते यांनी मतदारसंघातील लोकांना भेटून दिलासा दिला होता. मतदारसंघातील गावातील प्रमुख कार्यकर्त्यांना irigation rest hous kolaki येथे आपल्या गावातील तसेच विभागातील ज्या अडीअडचणी आहेत त्याची सोडवणूक करण्याकरता या ठिकाणी पाणीदार माजी खासदार व विद्यमान आमदार यांची कार्यकर्त्यांसमोर चर्चा सुरू आहे. सकारात्मक मार्ग निघत असल्याने उपस्थित कार्यकर्ते व जनतेच्या चेहऱ्यावर आनंद दरवळताना पाहावयास मिळत आहे. आमचे भाग्यच आहे, आम्हाला आमदार भेटत आहेत, नाहीतर आम्ही आमदारांचं गेली तीस वर्ष फक्त नावच ऐकून होतो. आता आम्हाला आमचा हक्काचा आमदार मिळाला आहे, असा सूर उपस्थित सर्वसामान्य व गोरगरीब जनतेमधून ऐकावयास मिळत होता. satara जिल्ह्याचे लोकनेते स्वर्गीय हिंदुराव नाईक निंबाळकर यांचा आशीर्वाद, उपमुख्यमंत्री ajitdada pawar यांचे मार्गदर्शन व पाणीदार माजी खासदार रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या सहकार्यामुळे faltan-koregav मतदारसंघाची सेवा करण्याची संधी मिळाली आहे, असे सांगताना aamdar sachin patil यांचा खरा मोठेपणा दिसून येत आहे. लोकप्रतिनिधी, सर्वसामान्य व पीडित जनता, शेतकरी यांच्याशी संवाद साधत असताना उपस्थितांच्या चेहऱ्यावर आपलेपणाचा भाव दिसून येत होता.